Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्ययोग काव्य करंडक स्पर्धा वीसशे पंचवीससाठी माझ्या लाडक्या भगिनीनो, कालही तुमची स्थिती फारशी चांगली नव्हती, आज तर ती अजून खालावली आहे. तुमचा उद्धार तुम्हालाच करून घ्यायचा आहे, कराल? सांगतो पंचकन्या पतिव्रतांची परत एकदा कहाणी ऐका. पहिली अहिल्या. पतिरूपात आला इंद्र, मागितला भोग, चूक इंद्राची, पतीने शिक्षा दिली अहिल्याला शिळा होण्याची. का नाही इंद्राला शिळा केले? दुसरी पांचाली उर्फ द्रौपदी. सासू कुंतीने चार जणांना भोग दिलेला, तिने द्रौपदीला पाच जणांना भोग द्यायला भाग पाडले का? तर ती म्हणे भिक्षा होती. तिसरी सीता. पतीबरोबर जरूर नसताना वनात गेली. पुढे पतीने ती गरोदर असताना तिला वनात धाडले. प्रजाजन परिटाचे ऐकून शेवटी तर तिने धरतीमाच्या पोटात आश्रय घेतला. चौथी तारा. कधी ती वालीची असायची तर कधी सुग्रीवाची. तिला विचारतो कोण? वालीला कपटाने त्याच्या शत्रूने ठार मारले, मग मात्र ती सुग्रीवाची झाली दीर्घकाळासाठी. पाचवी आणि अंतिम मंदोदरी. तिचे पतीने कुठे ऐकले? आजही तो जळतो आहेच. रावणाच्या मृत्यूनंतर तिला बिभीषणाशी लग्न करावे लागले. बिभीषण लंकेच्या सत्यानाशाला कारणीभूत असलेला, शत्रूला आपली गुपिते बिनधास्त सांगणारा, फोडणारा. सुग्रीवाच्या वानरकुलात आणि बिभीषणाच्या राक्षस राक्षस कुलात हे सर्रास चालते म्हणे. ही वरून सर्वासारखी. म्हणून म्हणतो, काल पतीही तुमचा नव्हता, आज लिव्हिंगच्या काळात तर तो तुमचा नाहीच आहे. भावांच्या साथीने तुमचा उद्धार तुम्हालाच करून घ्यायचा आहे. घ्याल मदत तुमच्या बंधूंची. शुभम भवतु. धन्यवाद. चल आता तुझा काय असेल, जसा असेल तर तीनपैकी एक मी पाठवून देईन.